कोकणात एक गाव असं आहे जे वर्षातनं एकदा 7 दिवसांच्या सुट्टीवर जातं, ते घरातल्या गुराढोरांनाही सोबत घेऊन. पण हे लोक जातात कुठे सांगतो. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा भाग 28वा आणि मी बोलतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वैभववाडी तालुक्यातल्या शिराळे या गावाबद्दल. इथे 400 ते 450 वर्षापासून ही प्रथा पाळली जाते. या प्रथेला गावपळणीची परंपरा म्हणतात. या दरम्यान अख्खं गाव सुनसान होतं. श्री गांगेश्वर देवाच्या आदेशाने ही गावपळण होते. दरवर्षी पौष महिन्यात कडाक्याच्या थंडीमध्ये ही गावपळण पाळली जाते. पौष महिन्यामध्ये होत असलेली ही गावपळण 3, 5 किंवा 7 दिवसांची असते. गावाच्या बाहेर रावट्या लावून ग्रामस्थ त्यामध्ये राहतात. या काळात गावची प्राथमिक शाळाही जवळच्याच असलेल्या झाडाखाली भरवली जाते. एसटीचा स्टॉपही तोच ठेवला जातो. जवळच असलेल्या शुक नदी पात्रातलं झऱ्यातलं पाणी ग्रामस्थ पिण्यासाठी वापरतात. 3 दिवसांनी परत ग्रामदेवता असलेल्या गांगेश्वराला कौल लावून हुकूम घेतला जातो. देवाने हुकूम दिल्यानंतर 5 किंवा 7 दिवसांनी लोक परत गावाला जातात. या गावपळणीचा आनंद घ्यायला बाहेर राहत असलेले चाकरमानी गावात येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वायंगणी, आचरा, चिंदर, मुगणे या गावामध्येही गावपळण पाळली जाते, पण ती 3 किंवा 5 वर्षांनी पाळली जाते. पण शिराळे या गावात ही प्रथा न चुकता आणि दरवर्षी पाळली जाते. तुमच्या गावातही अशा काही इंटरेस्टिंग प्रथा पाळल्या जातात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.